नगरकरांनो, तुमच्या घरामध्ये कुणाला गुडघेदुखी, मानेमध्ये गॅप, नस दबलेली किंवा सायटिका असे आजार आहेत का? तर घाबरायची गरज नाही. आपल्या इथे चालू झाले आहे फ्री कन्सल्टेशन, तेही खूप लिमिटेड टाइम साठी आहेत. चला, वेळ न घालवता मी तुम्हाला घेऊन चलते पद्मनाभ आयुर्वेद अँड बोन सेटिंग क्लिनिक मध्ये. येथे कायरोप्रॅक्टिक थेरपीने ट्रीटमेंट केली जाते, तेही अगदी कमी खर्चात. येथे फक्त तुम्हाला तुमच्या ट्रीटमेंटचेच पैसे द्यायचे आहे आणि मूळव्याध पण बरा होतो फक्त चार दिवसांच्या कोर्समध्ये. कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन करायची गरज नाही किंवा गोळ्याही घ्यायची गरज नाही. तसेच यांचे आयुर्वेदिक औषधे देखील आहेत. पित्ताच्या आजारावरती टकाटक नावाचे एक अतिशय गुणकारी प्रोडक्ट आहे. तर तुम्ही हे प्रोडक्ट ऑनलाईन किंवा घरपोहोच मागवू शकता आणि आपली कॅश ऑन डिलिव्हरी सेवेतही आहेत. तर नागरिकांनी आपल्या क्लिनिकला व्हिजिट केली तरीही चालेल. आपला पत्ता आहे सिटी लॉन्स, वसंत टेकडी, छत्रपती संभाजीनगर हायवे, अहिल्यानगर. तर नगरकरांनो, वाट कसली बघताय? खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच नाव नोंदणी करा.